आज आपण अतिशय चटपटीत फ्लेवरचे मस्त कच्च्या केळ्याचे काप कशी बनवायची ते पाहणार आहोत. साईड डिश म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा इतर वेळी मधल्या वेळेला भूक लागली असेल तर मस्त चटपटीत फ्लेवरचे केळ्याचे काप तुम्हीही बनवू शकता. अगदी फिश फ्रायला सुद्धा असं मागे टाकेल इतके चवीला अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करून पहा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी येथे मी तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन इथे आपण कोटिंगसाठी वापरणार आहोत. त्यानंतर येथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ बारीक पीठ वापरलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ, जितक्या केळ्यांची कापं तुम्ही बनवणार आहात त्या पद्धतीने घ्यायचं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. पाव चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट एक चमचाभर घातलेला आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असतील तर यामध्ये आणखीन थोडेसे फ्लेवर जसं की चाट मसाला, जिरे पावडर, धणे पावडर तुम्ही ॲड करू शकता, पण हे नुसतंच खूप छान लागतं. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखटाची क्वांटिटी इथे तुम्ही वाढवू शकता, म्हणजे मस्त तिखट चटपटीत फ्लेवरचं छान लागतं. तर इथे दोन मी कच्ची केळी घेतलेली आहे. याची सालं काढून घ्यायची आहेत आणि आपल्याला याचे आता काप तयार करून घ्यायचे आहेत. तर हे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. तर आता हे मी साल काढून घेते. तर इथे मी दोन्ही केळ्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता तुम्हाला दाखवते की हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा एकदम पातळ किंवा जास्तसुद्धा जाडसर असे नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. जसे हवे तुम्हाला त्या पद्धतीने याची कापं तयार करून घ्यायची आहेत. ज्यांना व्हेजिटेरियन असतील अगदी फिश फ्रायसारखी याची टेस्ट लागते, अप्रतिम चवीला होतात. नक्की ट्राय करून पहा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी काप तयार करून घेतलेले आहेत. याला आता हलकंसं मी येथे कोकम लावते. तुम्ही चिंचेचं पाणीसुद्धा लावू शकता, ऑप्शनल आहे, पण लावल्याने खूप छान टेस्ट येते. तर इथे मी थोडासा कोकमचा आगळ येथे लावलेला आहे. त्यानंतर हे जे आपण कोटिंग केलेलं आहे ते कोटिंग या कापांना लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने कोटिंग मी लावून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. हाय फ्लेम करायची आहे. सुरुवातीला तवा चांगला तापवून घ्यायचा, म्हणजे केळ्याचे कापं तव्याला चिकटणार नाहीत. तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे.
तर इथे मी कापं सगळी इथे लावून घेतलेली आहेत. वरून थोडंसं तेल परत सोडायचं आणि आता खालच्या साईडहून भाजत आलं की परतून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी फिश फ्राय जसा लागतो ना त्यापेक्षाही खूप छान असं लागतो. जे व्हेजिटेरियन असतील त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. कच्च्या केळ्याचं दरवेळेला काय बनवायचं हे जर प्रश्न पडत असेल तर अशा पद्धतीने मस्त चटपटीत फ्लेवरची केळ्याची कापं नक्की ट्राय करून पहा. अगदी मधल्या वेळेमध्ये भूक लागली असेल तर झटपट होणारी रेसिपी आहे. तर आता परतून आपण दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशी केळ्याची ही जी कापं आहेत ती भाजून घेऊयात. आणि हे पहा, दुसऱ्या साईडने सुद्धा छान केळ्याची कापं आपली इथे भाजून झालेली आहेत. खूप सुंदर दिसत आहेत, चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम लागतात. झटपट होणारी पण चटपटीत फ्लेवरची अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. जाता जाता रेसिपीला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.